नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. राज्यातील पंधरा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो या पंधरा जिल्ह्यांमध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित करण्यात आलेला होता. केंद्रीय पथकाने सुद्धा या भागामध्ये दुष्काळ असल्याची कबुली देण्यात आलेली होती. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून या पंधरा जिल्ह्यातील जे काही तालुके पात्र आहेत या तालु पात्र तालुक्यातील शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान दिलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दुष्काळी अनुदान अनुदान कधी दिलं जाणार आहे, याचबरोबर या पंधरा जिल्ह्यातील कोणती तालुके दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात येणार आहेत याच्या संदर्भात एक डिटेल अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून या पंधरा जिल्ह्यातील चा जवळपास चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे आणि या चाळीस तालुक्यांना हे अनुदान मिळणार असल्याची सध्या माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या पंधरा जिल्ह्यातील कोणती तालुके पात्र आहेत हे सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर यांना हेक्टरी अनुदान किती मिळणार हे सुद्धा बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर या या पंधरा जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत, याचबरोबर या शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात येणार आहे याची डिटेलमध्ये अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सर्वप्रथम मी तुम्हाला एकूण पंधरा जिल्हे सांगणार आहे. ते पंधरा जिल्हे म्हणजे नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर व सांगली या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे दुष्काळी पॅकेज मिळणार आहे. एकंदरीत या पंधरा एकंदरीत मित्रांनो या पंधरा जिल्ह्यातील आता तालु पात्र तालुके पुढील प्रमाणे, याच्यामध्ये नंदुरबार, सिंदखेडा, चाळीसगाव, बुलढाणा, लोणार, भोकरदन, जालना, बदनापूर, मंठा, अंबड, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव, मालेगाव, सिन्नर, येवला, पुसद, सासवड, बारामती, शिरूर, घोडनदी, दौंड, इंदापूर, वडवणी, धारूर, आंबेजोगाई, रेणापूर, वाशी, धाराशिव, लोहारा, बार्शी, याचबरोबर माळशिरस, सांगोला, करमाळा, माढा, वाई, खंडाळा, हातकणंगले, गडहिंग्लज, शिराळा, कडेगाव, खानापूर, विटा व मिरज या चाळीस तालुक्यामध्ये मध्यम व गंभीर स्वरूपाचा दुष्काळ राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर केलेला आहे. आणि याच्यावरती केंद्रीय पथक सुद्धा या दुष्काळाची पाहणी करायला आले असताना या दुष्काळासंदर्भात शिक्कामोर्तब सुद्धा केंद्रीय पथकाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जर मदत राज्य सरकारच्या माध्यमातून जर जाहीर झाली तर या चाळीस या जवळपास या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यांना जवळपास सो एक हजार सहाशे कोटी रुपयांची मदत, एक हजार सहाशे कोटी रुपयांची तरतूद राज्य सरकारच्या माध्यमातून केली जाऊ शकते. आणि एकंदरीत या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यातील बत्तीस लाख शेतकरी पात्र होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि या बत्तीस लाख शेतकऱ्यांना एक हजार सहाशे कोटी रुपयांची ही एक हजार सहाशे कोटी रुपयांची दुष्काळी मदत दिली जाणार असल्याची सुद्धा माहिती समोर येत आहे. परंतु अद्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची पात्र शेतकरी संख्या याचबरोबर दुष्काळी मदत जाहीर करण्यात आलेली नाही. परंतु या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित केलेला आहे, परंतु यांना मदत मिळण्याची शक्यता सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही जर मदत मिळाली तर हेक्टरी जिरायत पिकासाठी आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर, बागायत पिकासाठी सतरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर व बहुवार्षिक पिकांसाठी बावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केली जाणार असल्याची सुद्धा माहिती सध्या समोर येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत आता लोकसभेच्या लोकसभेच्या निवडणुका आता समोर येत आहेत, त्यामुळे लोकसभेची आचारसंहिता मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शंभर टक्के आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे मित्रांनो, हे जर अनुदान शेतकऱ्यांना जर प्राप्त करायचं असेल किंवा हे जर अनुदान मंजूर जर होणार असेल तर मार्चच्या अगोदरच, आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच शासनाच्या माध्यमातून मंजूर केलं जाईल. आणि हे जर आचारसंहितेच्या लागायच्या अगोदर जर मंजूर केलं नाही तर याच्या संदर्भात कुठलेही अपडेट सरकारच्या माध्यमातून दिलं सुद्धा जाणार नाही किंवा मदत येईल का नाही ही सुद्धा गॅरंटी सांगता येत नाही. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास राज्यातील जवळपास जे काही मागे सत्तावीस अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीसला अवकाळी पाऊस पडला, या अवकाळी पावसामुळे राज्यातील चौतीस जिल्ह्यामध्ये एकवीसशे पेक्षा कोटी एकवीस दोन हजार शंभर कोटी रुपये पेक्षा जास्त निधी देण्यात आलेला आहे. आणि हा सुद्धा निधी सध्याच मिळणार नाही, लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या नंतर सुद्धा मिळू शकतो, परंतु सध्या मिळण्याची शक्यता कुठल्याही प्रकारची राज्य सरकारच्या माध्यमातून तयारी दिसत नाही. परंतु मित्रांनो, ही जी काही मदत आहे ती शंभर टक्के मिळणार आहे, परंतु या हे मात्र खरं आहे. तर शेतकरी मित्रांनो, परंतु या चाळीस तालुक्यांना शंभर टक्के हे अनुदान मिळेल का नाही हे सांगता येत नाही. तर शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त जे काही एक हजार एकवीस महसूल मंडळे, ज्याच्यानंतर दोनशे वीस महसूल मंडळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ घोषित केला, त्याच्या सुद्धा त्याच्या त्याच्या संदर्भात सुद्धा दुष्काळी अनुदानासंदर्भात काही नाही, परंतु ज्या भागामध्ये गंभीर व गंभीर स्वरूपाचा व मध्यम स्वरूपाचा दुष्काळ जाहीर होतो त्या भागातील शेतकऱ्यांना हे अनुदान मिळण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.